तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, मी घोटच्या सर्जाबाबत आणि कारुंडेच्या चिक्याबाबत एक अपडेट घेऊन आलो आहे. ती म्हणजे आज आपणाला काझड मैदानात पळताना दिसणार की नाही, काय झालं, हा टॉपचा पयरा मात्र मित्रांनो फिक्स झालाय. तुम्हाला मी कालच व्हिडिओ मार्फत सांगितलं होतं. तर काय झालं, आज पळणार की नाही? तर मित्रांनो, त्याच्या आधी आपणाला गट क्रमांक 18 मध्ये आपला बक्का सरपतान दिसणार आहे, तर सरगट क्रमांक 21 मध्ये भोंगाडन देखील पता दिसण्याची शक्यता आहे. तर घोडसा सर्जनिक पैल का? तर मित्रांनो, हा पैरा मात्र 100% फिक्स झाला आहे. घोडसा सर्जन टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे, परंतु आजच्या मैदानात काझड मैदानात पळताना नाही तर कोणत्या? तर मित्रांनो, 10 सप्टेंबरला होणारे भव्य दिव्य अस मैदान, मैदान माहीत नाही कोणत, परंतु त्याच मैदानात ही टॉपची जोडी आपल्याला मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.